राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. व्यापम घोटाळ्याचा तपास अखेर सीबीआयकडे. अधिकाऱ्यांना धरणात बुडवू, माजी मंत्री मधुकर पिचड. मोदींच्या नावे बोगस अपॉइंटमेंट. कृत्रिम पावसाची चाचपणी. शरद पवारांचे मुदतपूर्वचे संकेत, महायुतीचा संसार फार दिवसाचा नाही, तयारीला लागण्याचे आदेश. पावसाअभावी बिलोली तालुक्यात दुबार पेरणीचे संकट. देगलूरात चोऱ्यांचे सत्र चालूच. श्रावणबाळ व संजय गांधी निराधार योजना नावाला, बिलोलीत शासकीय योजना काय कामाला. आता बातमीपत्र विस्ताराने. गेल्या अनेक दिवसापासून गूढ मृत्यूच्या मालिकेमुळे देशभरात चर्चेत असलेला व्यापम घोटाळ्याचा तपास अखेर सीबीआयकडे सोपवण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिले आहेत. त्याचबरोबर या घोटाळ्यामध्ये आतापर्यंत ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांचाही तपास सीबीआयने करावा असंही कोर्टाने स्पष्ट केलं आहे. या प्रकरणी पुढील सुनावणी चोवीस जुलै रोजी होणार आहे. सीबीआयच्या चौकशीवर सुप्रीम कोर्ट देखरेख ठेवणार का याचा फैसलाही त्यावेळीच होईल. व्यापम घोटाळ्याशी संबंधित असलेल्या व्यक्तीपैकी आतापर्यंत पन्नास जणांचा बळी गेला आहे, तर अजून या घोटाळ्यात किती जणांना आपले प्राण गमवावे लागतील हे सांगणे कठीण आहे. व्यापम घोटाळ्याचा तपास सीबीआयने करावा यासाठी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दोन दिवसापूर्वी तिथल्या हायकोर्टात अर्ज दिला होता. त्या पार्श्वभूमीवर सुप्रीम कोर्टाचा निर्णय महत्त्वाचा मानला जात आहे. काँग्रेस नेते दिग्विजय सिंह यांच्यासह विविध नेत्यांनी या प्रकरणी कोर्टात याचिका दाखल केली होती. त्या संदर्भात सुप्रीम कोर्टात दाखल झालेल्या विविध याचिकांवर आज गुरुवारी एकत्रित सुनावणी घेण्यात आली. दरम्यान व्यापममध्ये आरोप असणारे मध्य प्रदेशचे राज्यपाल राम यादव यांची अडचण वाढली आहे. राज्यपालांना काढून टाकण्याच्या याचिकेवर कोर्टानं केंद्र आणि मध्य प्रदेश सरकारला नोटीस बजावली आहे. या प्रकरणी केंद्रीय गृहसचिव गृहमंत्री राजनाथ सिंह यांची भेट घेणार आहेत. सुप्रीम कोर्टातल्या घडामोडीनंतर आता राम यादव यांना पदावरून हटवलं जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
प्रादेशिक परिवहन कार्यालयात लायसन्स काढण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावे बोगस अपॉइंटमेंट घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एवढेच नव्हे तर अपॉइंटमेंटमध्ये घेणाऱ्यांनी पत्रव्यवहारासाठीचा पत्ता म्हणून या तिघांचा खरा पत्ता दिला आहे. या प्रकरणी बंड गार्डन पोलीस स्टेशनमध्ये सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सर्जेराव पवार यांनी फिर्याद दाखल केली असून अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यातही अशा प्रकारे धोनी, युवराज, रैना या क्रिकेटपटूंच्या नावाने बोगस अपॉइंटमेंट घेतल्याचा प्रकार उघड झाला होता. त्यानंतर आरटीओने बनावट अपॉइंटमेंट घेण्याविरोधात कारवाईची मोहीम उघडली. लायसन्सकरिता अपॉइंटमेंट घेण्यासाठी आरटीओची वेबसाईट कार्यान्वित आहे. या वेबसाईटचे मॉनिटरिंग नॅशनल इन्फॉर्मेशन सेंटरकडून एन I C केले जाते. ऑनलाईन अपॉइंटमेंटचा अर्ज भरताना संबंधितांच्या मोबाईलवर व्हेरिफिकेशन कोड पाठवण्यात येतो. त्या कोडशिवाय अर्ज भरता येत नाही. त्यामुळे या बोगस अपॉइंटमेंटमध्ये घेणाऱ्यांचे मोबाईल नंबर एन I C कडून प्राप्त झाले आहेत. मोदी, गडकरी आणि फडणवीस यांच्या नावे अपॉइंटमेंट घेताना वापरण्यात आलेले मोबाईल क्रमांकही बंड गार्डन पोलिसांना देण्यात आले आहेत. त्याद्वारे पोलिसांचा तपास सुरू आहे. याबरोबरच आणखी एकूण बहात्तर बोगस अपॉइंटमेंट घेण्यात आल्याची माहिती एन I C कडून मिळाली आहे. त्यांची यादी आरटीओला प्राप्त झाली आहे. आरटीओने ती यादी पोलिसांच्या सायबर गुन्हे शाखेकडे सुपूर्द केली आहे. मात्र त्या अपॉइंटमेंट केव्हा कुठून घेतल्या गेल्या आणि त्यांचा I P address काय आदी माहिती अधिक तपासासाठी सायबर शाखेने एन I C कडून मागवली आहे, अशी माहिती सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी पवार यांनी दिली आहे. याआधीही पुणे आरटीओ मध्ये असे प्रकार घडले आहेत. कृत्रिम पावसाचा प्रयोग करण्यासाठी आवश्यक वातावरण आहे की नाही याची चाचपणी गेले दोन दिवस सुरू आहे. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ट्रॉपिकल मिटिरिओलॉजीचे I I T M संशोधक विमानातून ही चाचणी करीत आहेत. राज्यावर दुष्काळाचे सावट असताना कृत्रिम पावसाचा प्रयोग राबविता येईल का याबाबतच्या नोंदणी ही टीम घेत आहे. दोन हजार नऊ नंतर दुसऱ्यांदा असा प्रयोग करण्यासाठी हालचाली सुरू आहेत. पाहणीनंतर या चाचणीचे नमुने महाबळेश्वर येथे हवामान विषयक अद्ययावत प्रयोगशाळेत पाठविणे सोपे होणार आहे. त्यासाठी कोल्हापूरची निवड करण्यात आली आहे. कोल्हापुरात असलेली टीम ढगांचा आकार, प्रकार आणि ढगांशी संबंधित माहिती नोंदवित आहे. तशा प्रकारची उपकरणे विमानालाच बसवली आहेत. गेल्या दोन ते तीन दिवसापासून अशा प्रकारचे परीक्षण केले जात आहे. एकदा माहिती मिळाल्यानंतर पुरेशी आकडेवारी विभागाकडे जमा होणार आहे. त्यानंतर कृत्रिम पावसाचा प्रयोग करणे सोपे होणार आहे. हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाकांक्षी समजला जात आहे. राज्य सरकारच्या यंत्रणेकडूनही ढग आणि त्या ठिकाणी असलेल्या आर्द्रतेबाबतची माहिती घेतली जात आहे. गंगा नदीच्या पट्ट्यात दोन हजार चौदा मध्ये अशाच प्रकारे सर्वेक्षण केले होते. सुमारे पंच्याहत्तर तास ढगांच्या स्थितीसंदर्भात माहिती घेतली जाणार आहे.
राज्यात भाजप शिवसेनेकडून रोज एकमेकांबद्दल जे प्रेम व्यक्त होत आहे त्यावरून सरकार पाच वर्षाचा कालखंड पूर्ण करेल असे दिसत नाही. त्यामुळे भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येणार या विश्वासाने मध्यावधीच्या तयारीला लागा असा सल्ला सहकाऱ्यांना देत राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी मध्यावधीचे संकेत मध्यावधीचे संकेत दिले आहेत. पवार मंगळवारी कोल्हापूर दौऱ्यावर होते. सर्किट हाऊसवर त्यांची पत्रकार परिषद झाली. गेल्या काही दिवसात भाजप आणि शिवसेनेतील संवाद प्रेमाने सुरू आहेत. एकमेकांबाबत ते प्रसारमाध्यमामध्ये बोलत आहेत, त्यावरून त्यांचा संसार फार काळ चालणार नाही अशी परिस्थिती दिसते. त्यामुळे मुदतपूर्व निवडणुकाही लागू शकतात असे सांगून पवार म्हणाले, सध्याच्या सरकारची कामाची जी पद्धत आहे ती पाहता हे सरकार पुन्हा निवडून येईल अशी शक्यता अजिबात दिसत नाही. त्यामुळे पक्षाच्या सहकाऱ्यांना तयारीला लागण्याचा सल्ला दिला आहे. शिवसेना भाजपने सोबत घेतलेल्या भरोशाच्या लोकांमुळे त्यांच्यावर ही परिस्थिती ओढवल्याचा टोला पवार यांनी लगावला. निवडणुकीनंतर लगेचच न मागता पाठिंबा का दिला असा प्रश्न विचारणाऱ्या याच कडबोळ्यांमुळे सरकार अडचणीत येणार आहे. त्या काळात लगेच निवडणुका लागणे राज्याच्या हिताचे नव्हते, त्यामुळे पाठिंबा दिल्याचेही पवार यांनी स्पष्ट केले आहे. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सर्व रेट कॉन्ट्रॅक्टची चौकशी करणार असल्याचे म्हटल्याकडे लक्ष वेधले असता पवार यांनी राज्य सरकार सतत वेगवेगळ्या प्रकरणाच्या चौकशीच्या धमक्या देत आहे, त्यांनी एकदा सर्व प्रकरणाची चौकशी करावी म्हणजे त्यांना विकास कामे करायला वेळ मिळेल असा उपरोधिक टोला लगावला. कुणावरही आकसाने कारवाई करायची नसते, अशा पद्धतीत कारवाई केली तर ती लोकांना आवडत नाही. इंदिरा गांधी यांच्याबाबतही असे केले होते, पण लोकांना ते आवडले नाही आणि त्यांचे सरकार पुन्हा बहुमताने आले, हा इतिहास आहे असे पवार म्हणाले. मोहोळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रमेश कदम यांच्यावर असलेल्या आरोपांबाबत त्यांच्याकडे विचारणा करण्यात येणार असून या सर्व प्रकाराची चौकशी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर याबाबत त्यांना स्पष्टीकरण मागण्यात येणार असल्याचेही राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. बिलोली तालुक्यात दुबार पेरणीचे संकट उभे राहिले असून शेतकरी चिंतातूर झाला आहे. शेतकऱ्यांना सरकारने दुबार पेरणीसाठी आर्थिक मदत करावी, कृत्रिम पावसाचा प्रयोग तातडीने करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. पावसाची दोन नक्षत्रे संपली आहेत. दोन्ही नक्षत्रात वार्षिक सरासरी वीस टक्के पाऊस झाला आहे. तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी कापूस, सोयाबीनची लागवड केली. तालुक्यात शेहेचाळीस हजार हेक्टर जमीन असून मूग, उडीद, तूर आदी पिके घेण्यात आली. पावसाअभावी पिके वाळू लागली आहेत. एक वी तेवढे रोपटे आले आहेत. वाढीसाठी पाण्याची गरज आहे. काही जणांनी घागरीने पाणी टाकून पिके जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करू लागले आहे. बिलोलीचे सायन्ना नावाचे शेतकरी म्हणाले, जून महिन्यातील पहिल्या पावसाने पेरणी केली, पण रोपटे वाढण्यासाठी पाण्याची आवश्यकता आहे. त्याचा उत्पादनावर परिणाम होऊ शकतो, म्हणून कृत्रिम पावसाचा प्रयोग केला पाहिजे. दररोज आभाळाचे ढग येतात, पण पाऊस पडत नाही. पावसाअभावी मजुरांना रोजगार मिळत नाही. दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. जनावरांना चारा व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. दुबार पेरणीसाठी सरकारने मदत करावी अशी शेतकरी वर्गातून मागणी होत आहे, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेश यांनी दिली आहे. देगलूर शहरात मागील काही महिन्यापूर्वीपासून चोऱ्याचे सत्र जोरात चालू आहे. सोमवारी रात्री नाथनगरातील परिसरात तीन दुकानांची कुलपे तोडून शटर वाकवून सामान व रक्कम चोराने लंपास केल्याचे वृत्त आहे. ज्ञानेश्वर बिरादार, सिकंदर सय्यद यांच्या किराणा दुकानातून रिचार्ज करावयाचे तीन कंपन्यांचे मोबाईल व सिम कार्ड पळविले आहे. मोहम्मद उस्मान यांच्या टेलरिंग दुकानाचे शटर वाकवून दुकानात चोरटे घुसले. त्यांना तेथे काहीच भेटले नाही. गेल्या महिन्यातही चोरट्यांनी धुमाकूळ घातला होता. सेवानिवृत्त शिक्षकांना मारहाण करून घरून पंचवीस हजार रुपये ऐवज पळविला होता. भायेगाव रस्त्यावरील डॉक्टर शेख यांच्या घराचे कुलूप तोडून त्रेसष्ट तोळे सोन्याचे दागिने पळविले होते. त्याचाच तपास अजून चालू असताना चोरट्यांनी नवीन हॅट्रिक केल्याने नागरिकात दहशतीचे वातावरण आहे. पोलीस यंत्रणेलाही हे आवाहन आहे, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. बिलोलीत शासनाच्या नियमानुसार लागणाऱ्या कागदपत्रांसाठी येथील लोकांना तलाठी, शासकीय रुग्णालय, तहसील, ग्रामपंचायत आदी कार्यालयाकडे चकरा माराव्या लागतात. एवढी पायापीट करून पैसा खर्च करून जुळवाजुळव केलेली कागदपत्रे तहसील कार्यालयात सादर केली जातात. मात्र संजय गांधी व श्रावणबाळ योजनांच्या फाईल्स अनेक वर्षापासून या कार्यालयात धुळकात आहेत. शासनाच्या माध्यमातून राबविल्या जात असलेल्या अनेक योजनांचे प्रस्ताव तातडीने मार्गी लावले जातात. तथापि गोरगरिबांच्या व अपंग आणि वृद्धांच्या या समस्याकडे कार्यालयीन अधिकारी कर्मचाऱ्यांना लक्ष देण्यास वेळ नाही. गेल्या एक वर्षापासून मीटिंग होत नाहीत, प्रस्ताव मंजूर केले जात नाहीत. अनेक वेळा लाभार्थीच्या फाईलमधील कागदपत्रे गहाळ होतात. ऐपत नसताना त्यांना पुन्हा पुन्हा कागदपत्राची जुळवाजुळव करावी लागते. हा सगळा प्रकार लालफितीचा कारभार आणि लोकप्रतिनिधीच्या दुर्लक्षामुळे होत आहे. काही मिळत नसल्याने लोकप्रतिनिधीही समितीच्या बैठकाकडे दुर्लक्ष करतात. योजनांचा लाभ यांना घेता येणार आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना दोन ऑक्टोबर एकोणीसशे दोन ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशी रोजी सुरू करण्यात आली. ज्या निराधार व्यक्ती स्वतः उदरनिर्वाह करण्यास असमर्थ असतात अशांना या योजनेअंतर्गत आर्थिक सहाय्य देण्यात येते. साठ वर्षाहून अधिक वय असणाऱ्या वृद्ध निराधार स्त्रिया, पासष्ट वर्षाहून अधिक वय असणारे वृद्ध निराधार पुरुष, दहा वर्षापेक्षा कमी वयाची मुले असणाऱ्या निराधार व आर्थिकदृष्ट्या असमर्थ विधवा स्त्रिया आदींना या योजनेचा लाभ घेता येतो. त्यांना शासनाकडून सहाशे रुपये दिले जातात. तहसीलदारांवर योजनेचा अतिरिक्त भार पडत आहे. बिलोली भागात या योजनांचा अतिरिक्त पदभार तहसीलदार विजय चव्हाण यांच्यावर सोपवण्यात आला आहे. तहसीलदार पदाची अनेक महत्त्वपूर्ण कामे करत त्यांना या निराधार योजनांचा भार सांभाळावा लागणार आहे. एक वर्षापासून बैठक झाली नाही. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनांचा आढावा घेऊन पुढील दिशा ठरविण्यासाठी दर तीन महिन्यांनी एकदा तरी बैठक घेणे गरजेचे आहे. विभागात मे दोन हजार चौदा नंतर अद्याप बैठक झालेली नाही. त्यामुळे एक वर्षापासून या योजनांचा आढावा घेतला गेला नाही. विभागाची बैठक न झाल्यामुळे या प्रकरणातील या योजनांची सर्व प्रकरणे धुळखात पडली आहेत. पुढील महिन्यात आपले प्रकरण मंजूर होईल आणि आपल्याला चार पैशाचा आधार मिळेल या अपेक्षेने निराधार महिला पुरुष कार्यालयाकडे वारंवार हेलपाटे मारत आहेत. पायात चप्पल नाही, डोक्यावर फडके ठेवून आलेल्या या निराधारांना पाहूनही संबंधित हलत नाहीत. हजारोंच्या संख्येने प्रलंबित असलेली प्रकरणे लवकर निकाली काढणे गरजेचे आहे. या योजनेत चार हजार लाभार्थी लाभ घेत आहेत, हजारो जण यापासून वंचित आहेत, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मुंबई आणि पुण्यातील दुधाचे नमुने असुरक्षित. शालेय शिक्षणात संस्कृत भाषा अनिवार्य करण्याची शिफारस. पंकजा मुंडेची चिक्की अजून दडवलेलीच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र. एफ टी I आयच्या प्रमुखपदी प्रेरणादायी व्यक्तिमत्व असावं, रणबीर कपूर. दहावी विज्ञानाची परीक्षा यावर्षीपासून दोन भागात. हवामान अंदाज सत्तावीस अंश सेल्सिअस ते तेहतीस अंश सेल्सिअस आहे. अंशतः ढगाळ वातावरण आहे. उद्या दिनांक दहा जुलै दोन हजार पंधराचे हवामान अंदाज सत्तावीस अंश सेल्सिअस ते तेहतीस अंश सेल्सिअस राहील. निरभ्र आकाश, पावसाची शक्यता कमी, झाल्यास हलक्या सरी. आजचे सुविचार: आयुष्यात जोखीम पत्करा, जिंकलात तर नेतृत्व कराल, हरलात तर मार्गदर्शन कराल. चेतन भुजबळ. नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. व्यापम घोटाळ्याचा तपास अखेर सीबीआयकडे. अधिकाऱ्यांना धरणात बुडवू, माजी मंत्री मधुकर पिचड. मोदींच्या नावे बोगस अपॉइंटमेंट. कृत्रिम पावसाची चाचपणी. शरद पवारांचे मुदतपूर्वचे संकेत, महायुतीचा संसार फार दिवसाचा नाही, तयारीला लागण्याचे आदेश. पावसाअभावी बिलोली तालुक्यात दुबार पेरणीचे संकट. देगलूरात चोऱ्यांचे सत्र चालूच. श्रावणबाळ व संजय गांधी निराधार योजना नावाला, बिलोलीत शासकीय योजना काय कामाला. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.